भिवंडी लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून उमेदवारी जाहीर झाली असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातून सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांना उमेदवारी जाहीर होताच किन्हवली येथे बाळ्यामामा म्हात्रे कट्टर समर्थक अविनाश साबळे व मित्रपरिवाराच्या वतीने फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. अबकी बार बाळ्यामामा सरकार, जय महाविकास आघाडी घोषणाबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला.
बाळ्या मामा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अब की बार, अब की बार।